संतोषची आजी या घटनेने फारच घाबरली होती. ती मुलं सांगत होती, संतोष घराकडे यायला निघाला होता, पण घरी परतत असताना त्याच्या मनात त्या चेटकिणीचे विचार फिरत होते. संतोषची आजी स्वतःलाच दोष देऊ लागली. मी का संतोषला त्या चेटकिणीबद्दल इतकं सांगितलं? ती स्वतःशीच पुटपुटत होती. तिथे संतोषचे वडील म्हणजेच आकाशही काळजीत पडला होता. आई, आता काय करायचं आपण? कुठे गेला असेल संतोष? ते काळजीपोटी म्हणाले. मी त्याची किंकाळी ऐकली मगाशी, तो इथेच कुठेतरी असणार. चल आपण मिळून शोधू त्याला, असं म्हणत ते घराच्या चारही बाजूला, अगदी गडग्याच्या कुंपणाच्या बाहेरच्या बाजूला सगळीकडे शोधून आले. आई, तुला जर खरंच संतोषचा आवाज आला होता तर मग तो इथेच कुठेतरी आपल्या आसपासच असायला हवा होता, संतोषचे वडील संतोषच्या आजीला म्हणाले. तशी संतोषची आजी काहीतरी भयानक आठवल्यासारखी एका जागी स्तब्ध उभी राहिली. तिने काळजीने आणि भीतीने तिचे दोन्ही हात तिच्या डोक्यावरच ठेवले. काय ग, काय झालं, अशी घाबरलीस का? तशी ती कापऱ्या आवाजात म्हणाली. अरे आकाश, आपला संतोष गोठ्यात तर गेला नसेल ना? तसा आकाश घाबरला आणि अक्षरशः धावतच त्यांच्या गोठ्याजवळ म्हणजेच पूर्वीच्या मूळ घराकडे गेला. त्याने आधी तिथल्या दारावरचं अडकवलेलं कुलूप पाहिलं. तसा त्याच्या जीवात जीव आला. तोपर्यंत तिथे संतोषची आजीही येऊन पोहोचली होती. तिनेही तिथूनच दारावरचं कुलूप पाहिलं आणि तिनेही सुटकेचा निश्वास सोडला. तुमचं हे इतका वेळ काय चाललंय कळेल का मला? तुम्ही दोघे इथून तिथून नुसते मला पळवताय. आणि सासूबाई, तुम्ही जर संतोषची किंकाळी ऐकली तर मग तो आहे कुठे? आणि मगाचपासून ऐकते त्या चेटकिणीचं काय? तुम्ही पुन्हा सुरू केलं. आणि अहो, सासूबाईंचं जाऊ दे, त्या कमी शिकलेल्या, पण तुम्ही तर चांगले शिकलेले आहात ना? मग हे असल्या भाकड कथांवर तुम्ही विश्वास ठेवताय? इथे आल्यापासून त्या चेटकिणीचाच विषय चालू. चेटकिण जर कोणी असेल तर त्या तुमच्या आईच आहेत. संतोषच्या आईच्या म्हणजेच सुमनच्या तोंडून रागात बरंच काही निघून गेलं. सुमनचं आपल्या आईविषयीचं बोलणं सहन न झाल्याने संतोषच्या वडिलांनी म्हणजेच आकाशने सुमनवर रागाने हात उगारला. मारा मारा मला, पण लक्षात ठेवा, संतोषला दिवसभर घराबाहेर तुमच्या आईच ठेवतात. त्यांना खरंच संतोषची काळजी असती तर त्या अशा त्याच्यासोबत मुळीच वागले नसत्या. मला आधी माझा मुलगा आणून द्या, नाहीतर मीच जाते आणि शोधून आणते त्याला. तिथे संतोषची आजी गोठ्याच्या पायऱ्यांवर डोक्यावर दोन्ही हात ठेवून बसली होती. तिला सुमनचं हे बोलणं ऐकवत नव्हतं, पण तिचीही यात काय चूक म्हणा. तिला या घराचा इतिहास थोडीच ठाऊक होता.
आकाशने सुमनच्या हाताचा दंड पकडला आणि तो त्याच्या आईला म्हणाला, आई, आता हे लपवण्यात काहीच अर्थ नाही. इतकी वर्ष गप्प राहिलो, पण आता या चेटकिणीचं सत्य सुमनलाही कळायलाच हवं. ती देखील याच घरची आहे, नाहीतर ही भांडणं अशीच चालूच राहतील. आई, तू इथेच घरीच थांब. संतोषच्या येण्याची इथे बसून वाट पहा. मी हिला घेऊन संपूर्ण वाडी, अख्खं गाव शोधून काढतो आणि जमलंच तर हिला चेटकिणीचं सत्यही सांगतो. असं म्हणत आपल्या बायकोचा हात पकडून तिला जवळपास ओढतच आकाश गेट बाहेर आला. आकाश आणि सुमन दोघांनी मिळून आधी अख्खी वाडी पालथी घातली. मग वाडीतल्याच त्या मुलांना घेऊन ती मुलं जिथे जिथे जात होती त्या सर्व जागी शोध घेतला, पण त्यांच्या हाती निराशाच लागली. काही वेळाने ती मुलंही त्यांच्या त्यांच्या घरी निघून गेली. शेवटी यांनी नाईलाजाने गावचं पोलीस ठाणंही गाठलं, पण संतोष गायब होऊन 4-5 तासच झाले होते. त्यामुळे लगेचच त्याच्या मिसिंगची कंप्लेंट नोंदवणं त्यांना काही शक्य झालं नाही. ते निराशेनेच पुन्हा घराकडे यायला निघाले. संतोषला शोधण्यासाठी घराबाहेर पडलेले दोघे इतका वेळ झाला तरी एकमेकांशी एक शब्दही बोलले नव्हते. पण आता घरी परतत असताना आकाशनेच मुद्दामून विषय काढला. हे बघ, मला कळतंय तुला संतोषची काळजी आहे, पण विश्वास ठेव, संतोषची जितकी काळजी तुला आहे ना तितकीच किंबहुना त्यापेक्षा जास्त काळजी माझ्या आईला आहे. तुला या घराचा काहीच इतिहास माहीत नाही, पण मी इथे लहानाचा मोठा झालो आहे. मला माहिती आहे इथलं सगळं, आणि मी देखील पाहिले तिला अनेकदा आमच्या घराजवळून फिरताना. हे सगळं ऐकून आकाशच्या बायकोने तिचे डोळे काही काळ बंद करून तिच्या रागावर नियंत्रण मिळवला आणि ती काहीशा शांत स्वरात आकाशला म्हणाली, मला माहीत आहे सासूबाईंचा संतोषवर खूप जीव आहे तो. माझं चुकलंच, मी त्यांना असं बोलायला नको होतं, पण त्यांचं वागणं मला नाही पटत. दिवस रात्र त्या चेटकिणीचा विषय असं कुठे असतं का? आणि आता तर त्यांची बाजू मांडायला तुम्ही त्या चेटकिणीच्या गोष्टी रंगवताय. सुमन, मी कोणतीही गोष्ट रंगवत नाही आहे. मी तुला घराचा, तुला माहीत नसलेला एक कडवट इतिहास सांगायचा प्रयत्न करत आहे. चेटकिण ही खरंच आहे आणि ती कोण आहे माहीत आहे? माझ्या आजोबांची बहीण, माझ्या वडिलांची आत्ते. तीच आहे चेटकिण. खोटं वाटतं तर विचार वाडीतल्या लोकांना. आजही वाडीतील पोरं आपल्या अंगणात पाय ठेवायला का घाबरतात ते? तुला माहीत नाही आमचं बालपण इथे कसं गेलं ते. तिला लोक वांझोटी म्हणायचे. ही तेव्हाची गोष्ट आहे जेव्हा माझा काय, माझ्या वडिलांचाही जन्म झाला नव्हता. माझ्या वडिलांची आत्ते, तिला स्वतःचं मूल होत नव्हतं म्हणून तिला त्यावेळी तिच्या नवऱ्याने सोडलं होतं. मग ती या आमच्या घरात राहायला आली. तो काळच वेगळा होता.
मूल न होणं हे एक पाप, एक श्राप मानायचे त्यावेळी. तिला येता जाता लोक हिणवायचे, वांझोटी म्हणायचे. सासरकडच्यांनी सोडून दिलेली, गावातल्यांनी नावं ठेवलेली, घरातून हवा तसा आधार नाही, अशा ती वेड्यासारखी झाली. इथूनच सुरू झाली त्या भयान गोष्टीची सुरुवात. ती रात्री अपरात्री घरच्यांची नजर चोरून वाडीतील इतर लोकांच्या घरात शिरत असे. ती त्यांची मुलं पळवत असे आणि त्यांना घेऊन आमच्या मूळ घराच्या म्हणजेच आताच्या गोठ्याच्या माळ्यावर जाऊन लपून बसे. एकदा तर मूल पळवत असताना तिला लोकांनी प्रत्यक्ष पाहिलं आणि मग काय, इतक्या दिवसाचा त्यांच्या मनातील राग उफाळून आला. त्यांनी लाठ्या काठ्यांनी तिला बेदम मारलं. तिला मुलं चोरणारी चेटकिण म्हणून हिणवलं गेलं. या सगळ्यात तिला इतकी मारहाण झाली ज्यामुळे तिला पुढे नीट उभं राहणंही अशक्य झालं. ती लुळी पडली. तिला उभं राहायला तिच्या चार पायांवर एखाद्या जनावरासारखं चालावं लागे. पण तिचं लहान मुलांविषयीचं वेड मात्र काही कमी झालं नाही. येता जाता लोकांच्या लहान मुलांवर तिची सतत नजर असे. पण तिला आता तिच्या अवस्थेमुळे अंगणाबाहेर पडताच येत नव्हतं. उगाचच गावच्या लोकांचा रोष आणि भांडण नको म्हणून घरच्यांनी शेवटी तिला गावातील लोकांच्या नजरेपासून लांब ठेवायचं ठरवलं. त्यांनी तिला घरातील एका खोलीत कोंडून ठेवलं. तो काळ वेगळाच होता. मनोरंजनासाठी कोणतं साधन नाही. नातेवाईकही लांब लांब राहत असल्याने उठसूट कोणाकडे फिरायला जाणं नाही. शेजारी पाजारी तर दूर, पण या सगळ्या प्रसंगाने घरातही तिच्याशी कोणी बोलायला नाही. त्यामुळे तिचं वेड्यासारखं वागणं दिवसेंदिवस वाढू लागलं होतं. एखादं हिंस्र जनावर जसं पिंजऱ्यात अडकल्यावर अजून वेडं पिसं आणि रागीट बनतं, तशीच तिची अवस्था झाली होती. याच अवस्थेत एकदा तिला तिच्या खोलीचा दरवाजा उघडा मिळाला. ती तिच्या चार पायांनी चालत किचनमध्ये गेली. तिथून रॉकेलचं छोटंसं कॅन दातात पकडून ती पुन्हा तिच्या खोलीत आली. तिला असं करताना घरातीलच कोणीतरी पाहिलं होतं. ते तिच्या पाठून तिच्या खोलीजवळ गेले, पण तिने दारातून लावून घेतलं होतं. घरातील लोकांनी बराच वेळ दार ठोकून पाहिलं आणि तोच घरभर रॉकेलचा उग्र वास येऊ लागला. त्या क्षणी तिच्या तोंडून आलेली ती भयानक किंकाळी ते संपूर्ण घर हलवून गेली. आगीने पेट घेतला होता. आग इतकी भडकली होती की वाडीतील लोक मिळूनही त्या आगीला लगेच विझवू शकले नाही. पण जेव्हा आग विझली तेव्हा त्या खोलीचं सगळं रूपच पालटून गेलं होतं. आणि माझ्या वडिलांची आत्ते, तिची अवस्था तर बघण्यासारखीच नव्हती. अर्धवट जळालेले मांसाचे गोळे आणि तिची केवळ हाडच शिल्लक राहिली होती. तो दिवस या घरासाठी आणि या गावासाठी श्रापित दिवस होता. कारण त्या रात्रीपर्यंत लोकांनी जिला वांझोटी, वेडी, चेटकिण अशा नावांनी हिणवलं होतं, त्या रात्री त्या चेटकिणीचा अंत नाही तर जन्म झाला होता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.